समजा ते उद्या शरद पवारांसोबत गेले तर मुख्यमंत्री पदासाठी?
एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील त्याच्याशी आम्ही बांधील आहोत.
संजय शिरसाट.
विधानसभा निवडणुकीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. त्यातच शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी निकालानंतर शरद पवारांसोबत एकनाथ शिंदे गेले तरी शिंदेंचा निर्णय मान्य असेल असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि शरद पवार हे एकत्र येणार का अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या. तर भाजपनं संजय शिरसाट यांचं विधान अधिकृत नसेल असा दावा केला होता. आता संजय शिरसाट यांनी शरद पवार यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. आम्ही शरद पवारांसोबत जाणार नाही, तेच कुठे जाणार हा प्रश्न आहे. महाविकास आघाडीत संभ्रम निर्माण झालाय असं संजय शिरसाट यांनी स्पष्ट केलंय. तर शरद पवार शिंदेंना पाठिंबा देतील का असं विचारलं असता संजय शिरसाट म्हणाले की शरद पवार काहीही करू शकतात, त्यांच्या भूमिकेवर कुणीही सांगू शकत नाही. कुणी आम्हाला बळजबरीनं पाठिंबा देत असेल तर काय सांगणार असं वक्तव्य त्यांनी केलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. आता शरद पवार गटाकडून यावर काय प्रतिक्रिया येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.